jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जामखेड शहर व तालुक्यात ठिकठिकाणी अतिवृष्टीमुळे पिकांसह जमिनी खरडल्यात. पडीक जमीन सोडून सरसकट नुकसान भरपाई द्यावी. ज्या शेतकऱ्यांच्या पिकासह जमिनी खरडल्यात त्यांना राष्ट्रीय महामार्गाच्या निकषाप्रमाणे मोबदला द्यावा. यासह विविध मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसील कार्यालयासमोर निदर्शन करण्यात आली. प्रभारी तहसीलदार मच्छिंद्र पाडळे यांना मागणीचं निवेदन देण्यात आलंय. आज शेतकऱ्यांसमोर जगण्याचा संघर्ष आहे. घोषणांनी नाही तर रोख मदतीने त्याला उभारी देणं हे खरं सरकारचं कर्तव्य आहे. अर्थात सरकारने कितीही पैसे दिले तरी वाहून गेलेली माती शेतकरी आणणार कुठून, यापुढे शेती करायची कशी, असा सवाल करून आमदार रोहित पवार यांनी राज्य सरकारचं लक्ष वेधलंय. नेवासा शहरातील मोकाट जनावरे व भटक्या कुत्र्यांचा तत्काळ बंदोबस्त करण्याच्या मागणीसाठी शहरातील महिलांनी नगरपंचायतीवर मोर्चा नेत अधिकारी निखिल नवरे यांना निवेदन दिलंय. शहरातील मुख्य बाजारपेठेसह देशपांडे गल्ली, जुनी कोर्ट गल्ली, मापारी गल्ली तसेच शहरातील विविध भागात अनेक दिवसांपासून भटकी बेवारस गायी, वासरे व कुत्र्यांचा त्रास होत आहे. कुत्र्यांनी तर अक्षरशः नागरिकांना घराबाहेर पडणं मुश्किल केलंय. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघासाठी तब्बल 2 कोटी 50 लाखांहून अधिक निधी मंजूर झालाय. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध झालाय. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांचा विकास साधला जाणार असल्याची माहिती आमदार काशीनाथ दाते यांनी दिली आहे. मंजूर कामंत, राळेगण, थेरपाळ, वडगाव, सावताळ, जातेगाव, पाडळी आळे, रेनवाडी, दैठणे, गुंजाळ, गारखिंडी, जवळा, निघोज, म्हसे खुर्द, वाकुडी, निमगाव घाना, नेपती, जखनगाव व घुसपुरी या गावांनाही निधीचा लाभ होणार आहे. श्रीरामपूर तालुका पोलीस हद्दीत एका गावात 16 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेल्याप्रकरणी एका पती पत्नी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही मुलगी नेहमीप्रमाणे घरी झोपली असताना मध्यरात्री घरात ती आढळली नाही. तिचा शोध घेतला असता शिवनाथ नावाच्या तरुणाने तिला पळवून नेल्याचं समजलं. त्यानंतर त्यांना संपर्क केला असता 2 दिवसांनी मुलगी आणून घालतो असं मुलाच्या आई वडिलांनी सांगितलं. मात्र नंतर त्यांनी मुला मुलीचे जोडीचे फोटो टाकले. त्यावरून आपल्या मुलीला पळवून नेल्याची तक्रार त्यांनी पोलिसात दिली आहे. पोलिसांनी शिवनाथ खुरसने, मंगल खुरसने यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला.
jilhyachi khabarbat घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. टाकळी फाटा येथे शेकटे शिवारात जमीन हद्द मोजण्यासाठी गेलेल्या पोलीस व भूमी अभिलेख अधिकाऱ्यावर गुरुवारी दुपारी जमावाने हल्ला केला. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात 10 जणांविरुद्ध सरकारी कामात अडथळा आणण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. शहरातील मोहिनीराजनगर भागात किरकोळ कारणावरून बुधवारी रात्री दोन गटात हाणामारी झाली. त्यानंतर दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक केली. त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सुरुवातीला पोलिसांची कुमक कमी असल्याने जमावाने पोलीस वाहनावर दगडफेक केली. अगस्ती कला वाणिज्य व दादासाहेब रुपवते विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाने नुकताच राष्ट्रीय सेवा योजना दिन उत्साहात साजरा केला. अगस्ती महाविद्यालयाचे प्राचार्य भास्कर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम झाला. अध्यक्षस्थानी उपप्राचार्य चांगदेव डोंगरे होते. अनेक वर्षापासूनचा निळवंडे प्रश्न मार्गी लावला असून निळवंडे व भंडारदरा लाभधारकांना पाण्याची कमतरता पडू नये यासाठी भंडारदरा पाणलोटातून कोकणात वाहून जाणारे 10 TMC पाणी वाचविणार आहे, अशी माहिती जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.